नमस्कार, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणूक कशा पद्धतीने बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते कार्य करणार आहेत याचा आढावा घेतलाय Vikas समाचारने, पाहूयात.
Vikas samachar चर्चा तर होणारच. या कार्यक्रमामध्ये आज आम्ही इथे बहुजन विकास आघाडी कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत, चर्चा करणार आहोत. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभाची निवडणूक आहे आणि बहुजन विकास आघाडी, सी पी एम, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षाची आघाडी झालेली आहे आणि त्याच्या विरोधात शिवसेना, आर पी आय आणि भाजप यांची महाआघाडी आहे. यांची निवडणूक चुरशीची होणार आहे, लढत चुरशीची होणार आहे. त्याबद्दल आम्ही चर्चा करणार आहोत. त्यांनी काय तयारी केलेली आहे. अ, मी प्रथम जातो तिवारीकडे. तिवारी जी, अभी जो इलेक्शन आ रहे हैं इसके बारे में आप क्या कहेंगे, क्या तैयारी की है आपने?
हमारा जो है, जो राष्ट्रवादी आई कांग्रेस अन्य सी पी एम के साथ समझौता है, उससे हम लीड पे हैं. और दूसरी बात यह है कि बे बाप परेशान है बेटा से और भारतीय जनता पार्टी के नेता से पूरा देश परेशान है.
हम्म. अच्छा,
और इनके क्या विश्वसनीयता है? कभी ये कांग्रेस में, कभी बीजेपी में, अब कभी अभी
हम्म. नहीं, आपने आपने तैयारी क्या की है? हमें आपने तैयारी क्या की है प्रोग्राम की, वो बताओ सिर्फ शॉर्टकट.
हमारे प्रोग्राम की तैयारी है कि हमारे नेता माननीय श्री हितेंद्र जी ठाकुर साहब और हमारा ग्रुप जो है मनोर का, ये सब अपने हिसाब से काम कर रहे हैं और लीड से जीतेंगे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, आई समझ में आई बात. तर या तिवारी जी म्हणतात की हमने जो तैयारी की है यहाँ पे हमारे हितेंद्र ठाकुर जी हैं, उनके साथ में हम लोग यहाँ के कार्यकर्ते जुड़े हुए हैं. आमच्या बरोबर आता उपसरपंच आहेत मनोरचे, जे मनोर ग्रामपंचायतमध्ये पदभार सांभाळलेला आहे, ते बहुजन विकास आघाडीचे आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर बातचीत करणार. आप उपसरपंच आहेत मनोरचे आणि या आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण यु-, युवकांमध्ये आणि आपले कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याबरोबर काय तयारी केलेली आहे, काय बोलणार त्याबद्दल?
आम्ही लव आता आचारसंहिता लागू झाली म्हणून, नाहीतर आमच्या एक युवा मेळावा ठेवण्याचा एक आमचा एक मतलब एक इरादा होता. असं आमच्या पक्षश्रेष्ठीची आम्ही बोलणं केली होती. बोईसरमध्ये एक जॉब फेअरसारखा आम्ही ठेवणार होतो, त्यामध्ये कमीत कमी पाचशे ते सातशे लोकांना आम्ही रोजगार त्याच दिवशी मतलब ड्युटीवर लावून असा आमचा एक हे होता. पण आचारसंहितामुळे ते आता पुढे ढकलण्यात आलं आहे. लवकरात लवकर ते जसं इलेक्शन संपेल तसं लवकरात लवकर ते आम्ही करणार आहे.
अच्छा, तर निवडणुका संपल्यानंतर त्यांचे जे का-, ते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते ते पूर्ण करणार आहेत. आता आमच्या बरोबर काही कार्यकर्ते आहेत जे यंग जनरेशन आहेत, जे यंग तरुण आहेत, म्हणून ते सभासद पण आलेले आहेत. आणि आम्ही आता इकडे जे मेमन आहेत ते आता आता त्यांनी पदभार सांभाळलेला आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, मेमनजी, तुम्ही आता पदभार सांभाळलेला आहे आणि आता पुढे तुमची निवडणूक आहे, त्या संदर्भात तुम्ही गावपाड्यात तुमच्या परिसरात महिलांना, युवकांना कसे समजवणार आहे, काय बोलणार त्याबद्दल?
आम्ही तर सर्वप्रथम आदरणीय सन्माननीय हितेंद्र ठाकूर ठाकूर साहेबांबरोबर आलो आहोत आणि आम्हाला त्यांचा पूर्ण सहकार्य आहे आणि आम्ही गावोगावो खेडोखेडी जाणार आहोत आणि जिथे जिथे आम्हाला मतदान हे करायचं असेल आम्ही ते करणार आहोत आणि हंड्रेड पर्सेंट आम्हाला असं खात्री आहे की आमची सीट पक्की येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला इथे सगळ्यांना आता विकास करून आम्हाला सगळ्यांना एकत्र करायचं आहे, जसे आमचं ध्येय आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आला तुमच्या विकास करून सर्वांना एकत्र करायचं आहे. या परिसरामध्ये बहुजन विकास आघाडी सिटी नव्हती आणि ती सिटी या ठिकाणी आणण्यासाठी जे प्रयत्न केले आमचे स्वर्गीय शकील रईस साहेब आणि आमचे जोडीदार आहेत त्यांच्याबरोबर शहीद खतीब हेही त्या त्यावेळी ते सहभागी होते त्याच्यामध्ये आणि इथे ते लोकांनी बहुजन विकास आघाडीची एक खांब उभा केलेला आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शहीद भाई, जे तुम्ही बहुजन विकास आघाडी इथे स्थापन केली आणि तेव्हापासून तर आतापर्यंत तुम्हाला काय वाटले, त्याची कामाची पद्धत काय आहे?
बहुजन विकास आघाडी कामामध्ये फार पुढे आहे. आणखीन जेही काम तुम्ही द्या, नोकरीसाठी सांगा, कुठला धंद्यासाठी सांगा, बहुजन विकास आघाडी पुढे येते, आम्हाला मदत करते. आणखीन गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही कार्यकर्ता आहोत बहुजन विकास आघाडीचे. कुठलाही त्याच्यात आम्हाला थोडासा पण हे नाही वाटलं का ही पार्टी अशी आहे तरी, म्हणजे ठाम पार्टी आहे एकदम. आज इकडे जा उद्या तिकडे जा अशी पार्टी नाही मिळत.
ठाम पार्टी आहे, एकच ठिकाणी आहे, आज इकडे जा उद्या तिकडे जा असे मिळत नाही. आमच्या बरोबर एक सदस्य आहेत ग्रामपंचायतचे, आम्ही त्यांनाही विचारणार आहोत. भाऊ, आता जे इलेक्शन आहे बहुजन विकास आघाडीचे, आता जे लोकसभा निवडणूक आहे आणि त्यासाठी तुम्ही मनोर गावामध्ये जे विकास काम झालेले नाही मिळत त्याबद्दल काय म्हणता?
विकास काम झालेले नाही म्हणजे आता तलावाचं आमचं काम चालूच आहे म्हणजे, आणि याच्यासाठी आम्ही फंडासाठी इतर <clears throat> Niranjan Davkhare यांच्याकडे पण मागणी केलेली आहे आणि प्रवीण दादा म्हटले तर लवकरात लवकर आपण त्यांच्याकडून निधी आणू दहा लाखापर्यंत. आणि तसंच आता विकास काम, दुसरी विकास कामांची तयारी तर चालूच आहे, आमचे सगळे आराखडे वगैरे तयारच आहेत आणि आपण आम्हाला सपोर्ट आहे सगळ्या गोष्टी.
आप्पांचा सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि काम करायची त्यांची पुढची इच्छा आहे. आता आमच्याबरोबर ऋषिकेश आहेत, हेही बहुजन विकास आघाडीमध्ये सुरुवातीपासून आहेत, आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ऋषीजी, आता जे गावितांनी पालघरमध्ये तीन घर केलेले आहेत, आता ते पूर्ण सेनेच्या वाट्यावर गेलेले आहेत, सेने म्हणून उमेदवार ते निवडून आहेत, तर याचा काय परिणाम होणार आहे का आपल्या पक्षात?
गावित साहेबांनी काँग्रेस, काँग्रेस नंतर B J P, B J P नंतर आता शिवसेना, आता शिवबंधन बांधलं त्यांनी. आणि ह्या ह्याच्या कारणामुळे त्यांच्यावरचा जो विश्वास आहे तो लोकांचा तुटलेला आहे, त्यांना जास्तीत जास्त मताचा फरक पडेल असं मला वाटते आणि आमच्या सिटीला त्याचा फायदा होईल. आमचे मित्र हितेंद्र ठाकूरच विजयी होतील असं मला वाटतं.
अच्छा, आमचे मित्र हितेंद्र ठाकूरच विजय होतील असं मला वाटतंय.
हारल्याशिवाय राहणार नाही.
अशी सध्या या पालघर जिल्ह्यामध्ये पालघर लोकांना चर्चा सुरू आहे. आमच्याबरोबर सालिक आहे, आम्ही त्यांनाही एक प्रश्न टाकणार आहे. सालिकजी, तुम्ही पण सिटीमध्ये सुरुवातीपासूनच आहे आणि सिटीचं जे काम करायची जे पद्धत आहे त्याबद्दल तुम्ही काय बोला?
ती पद्धत आप्पा कार्यकर्त्यांना वसईमध्ये दिलेली आहे, ती पद्धत आम्ही आमचे गावामध्ये ती पद्धत आम्ही चालवतोय आणि आप्पाचे विश्वासावर आप्पाची जी भूमिका आहे ते बघून आणि आम्ही आमच्या उमेदवारासाठी मेहनत करू आणि जिंकून आणू आणि आप्पाचा विजय करू. हे शंभर टक्के आप्पाचाच विजय होणार, आप्पाचा उमेदवारच येणार निवडून.
ठीक, आप्पाचाच उमेदवार निवडून येणार आहे अशी यांची अपेक्षा आहे.
पुढच्या बातमीसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.